नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र प्रणाली संबंधीच्या अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी जाणून घेणार आहोत, ज्या जाहिराती संबंधीच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. उद्या मुंबई मनपा 850 ते 900 जागा या पवित्र पोर्टलवर येण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. आता आपल्याला खरे काय हे उद्याच्या पवित्र प्रणालीवर येणाऱ्या जाहिरातीमधून हे क्लिअर होऊन जाईल. त्याचबरोबर 11 ते 18 या तारखेमध्ये पवित्रला एक टॅब ओपन होईल, त्यामध्ये स्वर्ण आरक्षण आणि इतर बाबी संबंधीच्या माहिती ही आपणास अधिकची प्राप्त होईल. मुलाखतीचा क्रायटेरिया हा 1:10 स्वरूपाचा आहे, जो आपल्या सगळ्याला माहीतच आहे. म्हणजेच जर एखाद्या संस्थेवर एक जागा रिक्त असेल तर त्या जागेकरिता 10 उमेदवारांना मुलाखतीला बोलवण्यात येईल. जर 2 जागा रिक्त असतील तर 20 उमेदवार हे तुमच्याबरोबर शर्यतीला असतील. त्याचबरोबर ही जी पवित्र प्रणालीवर होणारी भरती ही एकूण 12,000 पदांची भरती ही पहिल्या टप्प्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर समांतर आरक्षणाचा उमेदवार जर नाही भेटला तर त्यातील रिक्त पदांचे काय होते, अशा स्वरूपाचे बरेचसे प्रश्न हे उमेदवारांना होते. कारण बऱ्याचशा जागा या माजी सैनिकांना देण्यात आलेल्या होत्या आणि तेवढ्याच प्रमाणात ते उपलब्ध होतील का हे एक प्रश्नचिन्ह आहेच. त्यामुळे हे पद कन्वर्ट होऊन त्याच कास्टच्या जो समांतर आरक्षणाचा जो पद आहे, ज्या कास्टचा आहे त्या कास्टच्या सर्वसाधारण उमेदवारांकरिता हे पद दिलं जातं, किंवा जर ओपनचं जर असेल ते पद तर ओपनच्या सर्वसाधारण विद्यार्थ्यांकरिता हे पद परत दिलं जातं आणि तिथल्या उमेदवारांमधून ते पद हे भरलं जातं. उर्दू माध्यमाचे NTC आणि NTD इत्यादी उमेदवार नाही भेटल्यानंतर शासन काय करेल हे त्यांच्या नुसार विचार करून हे आपणास कळेल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण जाहिरातीसंबंधीचे अपडेट आपण पाहिले. या व्यतिरिक्त तुमच्या इतर अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला आणि आपणास इतर काही अपडेट मिळाले तर ते सुद्धा चॅनलवर शेअर करायला मात्र विसरणार नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. धन्यवाद.